कदाचित आपण फार लांब नसतो गेलेले, हाकेच्याच अंतरावर असतो. पण पहिल्यांदा हाक कोणी मारायची इथे फसतो आपण. मी मारायला हवी होती हाक.
नाही, कदाचित मला हाक मारणं जास्त सोपं होतं.
आत्ता आत्ता मारायला हवी का हाक?
हां.
मी कप ठेवून आले. एकदा विचारावं का त्याला? कदाचित त्याचं लग्न झालंही नसेल. झालं असेल तर ठीक आहे, पण आता प्रेमात इगो नको आणायला. एकदा काय ते विचारून मोकळं होऊया.
अधिक तर नाती, प्रेम हे इगोमुळे, अहंकारामुळे की आधी सुरुवात कोणी करायची यातच संपून जातात. हां प्रिया, आली आहेस का?
शेखर, शेखर, मला मला
हां, अ, ए- ए- एक मिनिट हा जरा. हा ये बघ अगं, हां पहिल्या माळ्यावर. हां हां, हॅलो हॅलो, लगेच येतो खाली. हां बोल ना.
छान आहे तुझी बायको.
आता हिला कसं सांगू, ही माझी बायको नाही, असिस्टंट आहे. मी अजून अगं तुझ्यावरच प्रेम करतोय. मी तुझ्यासाठी लग्न नाही केलं. मी अजूनही तुझीच वाट बघत बसलोय. आता इकडेच आहेस तर कॉलेजवर एक दिवस येऊन जा.
नाही अरे, उद्याचा शेवटचा दिवस, परवा जाईन मी परत ठाण्याला.
चल, जायला हवं मग आता मला.
हं.
मग आता.